विधान परिषदेतील घटनेते माननीय आमदार प्रवीण दरेकर माझे सहकारी ओमप्रकाश चव्हाण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत मी आदरणीय विनंती करतो की आजच्या या महत्वपूर्ण चव्हाण उपस्थित पत्रकार दुटपी आहे हे सांगण्यासाठी thank घेणारा पक्ष झालेला आहे काँग्रेस का हात दसा अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी दिसते आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं जात आहे ला गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगारी वाढवा

कमर्शियल मध्ये गांध्या स्वतःजवळ भाजपने विकते यासाठी कलम पेंटी एनडी कोचवाडी पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर दंगल घडवणे घातक शस्त्रांचा वापर करणे बेकायदेशीर जमावाला एकत्रित करून हिंसा घडवणे

सार्वजनिक नुकसान वापर भयंकर पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे स्वरूपाचे त्यांच्यावर मोठे गंभीर गुन्हे आहेत कोटवाजी पोलीस स्टेशन मध्ये पुन्हा सगळे पुरुष कोटवाजी पोलीस स्टेशनला जवळपास सोळा एकत्रित गुन्हे या ठिकाणी बोलायचं आणि भारत जोडोची भाषा करणाऱ्यांना अधिकृत काँग्रेसची उमेदवारी द्यायची यावरून काँग्रेसच खरं स्वरूप महाराष्ट्रातील जनतेसोबत प्रकर्षाने येत आहे भारत जोडो जो न्याय यात्रा करताय परंतु सर्वसामान्य जनतेवर अन्याय करण्याचं काम अशा प्रकारचा उमेदवार उमेदवार या ठिकाणी केलंय निश्चितपणे तुम्ही उमेदवारी दिली परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये या ठिकाणी त्या उमेदवाराला त्याची जागा दाखवण्याचं काम जनता निश्चितपणे करेल आणि काँग्रेसला थोडी असेल तर त्याने अशा खड्डे फोन गुन्हरी जन्मने दहा वर्षाची सजा होऊ शकणारी कल्म असणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी मागे घेईल का आणि जनतेच्या न्यायालयात जाईल का अशा प्रकारचा या ठिकाणी माझा काँग्रेसला सवाल भाऊ राहुल गांधी आपण जर बघितलं असेल तर नुकताच त्यांचा दौरा महाराष्ट्रात संपलेला आहे आणि ते म्हणत होते की नफरत सोडो भारत जोडो असं त्यांनी घोषणा दिली होती आता त्यांनी आरोप केला की एका नाही समाजा समाजामध्ये निर्माण करणारे नफरत जोडो अशा प्रकारचे त्यांचे अभियान आहे आणि त्याच्यामुळे जो खडनी आहे

भाऊ नाशिक शांतीगिरी महाराज आणि सिद्धेश्वर महाराज या दोन महाराजांमध्ये वाद रंगलेला आहे निवडणुकीच्या रिंगणात उभे राहण्यासंदर्भात दोन्ही जर महाराज उभे राहिले तर मायावतीच्या उमेदवाराला फटका बसणार आहे एक लोकशाही आहे ही निवडणूक मोदी साहेबांसाठी निवडणूक होणार आहे ही निवडणूक देशाची निवडणूक आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे असतील असतील त्या जातीपातीच्या बळीक्रशाच्या पवित्र देशातील जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे ही जी देशवासियांची इच्छा असल्याने अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही साधू संतांचा आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आपापसात काही असेल परंतु साधू संतांना किंवा हिंदू धर्माला मानणाऱ्या सगळ्या सनातनी लोकांचा त्या ठिकाणी आपल्याला मोदी समर्थन त्या ठिकाणी असेल सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणती शिंदे सिद्धेश्वर महाराज जे सोलापूरचे खासदार आहेत त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत की या हजारोंनी संसदेमध्ये काहीच प्रश्न उपस्थित केले नाहीत की बওনা सोलापूर मध्ये एक मोठा कोणताही प्रकल्प वाढणार आहे काय सकाळी मला वाटतं तर जीडी टी ची भारतीय जनता पार्टीचा तोंडघळलेला असं वाटायचं काय नाही परिगरा नाकाने सांगितले कोणता हा राजधानी सिटी किती आवणतेच्या संदर् मध्ये केलेल्या याचा आत्मपरीक्षण त्यांनी करावा आमचा पक्ष आहे ते संघटना आहे मोदी साहेबांना मांडणारा आज मोठा वर्ग आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या गणितांच्या पवित्र जाऊ मोदी सर देशाच्या पत्रा घटेल आणि तरी की शिंदेने आपलं डिपॉझिट वाचवण्यासाठी धडपड करावी काम करावं लोकांमध्ये जावं अशा प्रकारची विधान करून देतील वातावरण भाजपच्या विरोधात जाईल असं वाटत असेल तर तो त्यांचा बोड गैरसमज आहे दुसरीकडे साहेब ठाकरे ठाकरे कडनं दोन ठिकाणी सहानुभूतीचं कार्ड केलं जात आहे जो उत्तर मुंबई मतदारसंघ आहे त्या ठिकाणी आता तेजस्वी घोसाळकर यांना उमेदवारी दिली जाते तर दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये दिघे केदार दिघे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाते कुठेतरी सहानुभूती कार्ड या ठिकाणी ठाकरे खेळताना पाहायला मिळत आहेत कसं पाहतात ठाकरेंकडे उत्तम ठाकरे सहाभूर्ती मिळवायचा नाटक करण्यापर्यंत शिरोली परंतु या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर मोठ्या प्रमाणात आमदार गेले पक्षाचे पदाधिकारी गेले कार्यकर्ते गेले आणि बाळासाहेबांच्या विचारांना मांडणार

अशा प्रकारचं तुला झालं राजकारण निर्माण करून बदल घडवण्याचे दिवस संपलेले आहेत. घोडा दूर नाही आपल्याला कळतं. कोल्हापूर कोल्हापूरच्या जागेवरती कोल्हापूर लोकसभेमध्ये तीन पक्ष एकत्र येऊन शाहू महाराजांना उमेदवारी दिली परंतु साताऱ्याच्या जागेवरती प्रथम उदयनराजेंना दिल्ली जाऊन मुंबाटे खावे लागले असे व्हिडिओ जे आहेत ते विरोधकांकडून सोशल मीडियावरती व्हायरल केले जात आणि राजांचा सन्मान जो आहे तो भाजप करत नाही असे व्हिडिओ विरोधकांकडून सोशल मीडिया वर विरोध विरोधकांच काम करताय राजांचा सन्मान या देशात कोणी केला बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीच केला भारतीय जनता पार्टी संभाजी राजांना उमेदवारी दिली सन्मानानं भारतीय जनता पार्टीने उदयनराजेंना राज्यसभा दिली भारतीय जनता पार्टी सन्मान आम्ही केला आहे व जीवन उदाहरण आमच्या समोर आहे त्याच्यामुळे कुठल्या तोंडाने भारतीय जनता पार्टीवर आरोप करणार आता सगळंच जनमत विरोधात गेले पण वेगवेगळ्या प्रकारचे चित्र उभी करून काही हातात लागतं हे असा केजरीवालांना पळत नाही उदयनराजेंचा सन्मान भाजपने केलेला आहे आणि भविष्यातील उदयन उदयनराजेंचा सन्मान भारतीय जनता पार्टी करेल त्यांनी स्वतः करण्याचं कारण महायुतीमध्ये स्थानिक लेवलला स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्येच युती महायुतीमधल्या कार्यकर्त्यांमध्ये समारोह पाहायला मिळतोय वाद पाहायला मिळतोय कशाप्रकारे समन्वय साधण्यापुढे राज्यावर तीन चार पक्षांचं बीजेपीचं सरकार असतं त्या एकाला उमेदवारी भेटल्यावर त्या ठिकाणी दोन तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांना तथापि ही निवडणूक मी आपल्याला म्हणतो त्याप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांना देशाची पंतप्रधाना होण्यासाठी निवडणूक ही देशाची निवडणूक आमच्या कार्यकर्त्यांमध्ये होईल आणि आम्ही बैठका घेऊन असेल तर तो त्या ठिकाणी अडचण नाही पंतप्रधान मोदी साहेबांना करायचं देशाला पुन्हा एकदा त्याच्यावर छोट्या मोठ्या ज्या काही कुरघड्या असतील त्याचं केलं

प्रकरणामध्ये त्या ठिकाणी अटक होत असे तर सत्ता काय असते माणसांना बिघडवते अशा अर्थाच त्या ठिकाणी विधान आलं आणि त्याच्यावर सहानुभूती कशी ठेवली असेल अण्णा हजारे सारख्या सामाजिक नेत्यांना ज्याला समाजामध्ये प्रतिष्ठा आहे त्यांच्या शब्दाला किंमत आहे त्यांचं वक्तव्य जर असं असेल तर त्यांना सहानुभूती कशी काय धरून बांधून त्या ठिकाणी आंदोलन करताय तो, तो, तो जनमानसामध्ये अशा गोष्टींना थारा नसतो त्याच्यामुळे अजिबात सहानुभूती मिळणार नाही ना दुसरीकडे संजय राऊतांनी मोदींची तुलना कंस मामा यांच्या सोबत त्यांच्या सोबत केलेली आहे कसं पाहता आपण तुम्ही संजय राऊत यांच्या वक्तव्याला फार महत्व देऊ नका तो मूर्ख माणूस आहे पब्लिसिटीसाठी वाटेल तो बडबडतो त्याच्यावर मला वाटतं तू प्रश्न विचार तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तो असा काहीतरी वारेमा आणि बेकार बडबड आहे सरकार की पॉलिसी बताने के लिए मैं आज आपके सामने प्रेस कॉन्फ्रेंस दे रहा हूं एक तरफ कांग्रेस नेता राहुल गांधी भारत जोड़ो न्याय यात्रा कर रहे और दूसरी तरफ राहुल गांधी उनकी कांग्रेस पार्टी भारत तोड़ो की भाषा करने वाले को उम्मीदवारी दे रही हो अकोला विधानसभा में कांग्रेस ने साजिद पठान, साजी पठान को दी है। और का असली रूप राहुल गांधी का असली चेहरा महाराष्ट्र की जनता के सामने आया है भारत तोड़ने की बात चिताओं कोर वक्तालिया यह सादिक खान पठान ने किया है और उन्हें अपूर्व की विधानसभा तो की भूमिलवाली दी है क्यों ना यह सादिक पठान यह सादिक पठान के ऊपर 16 गुने डाकर दी है गए चुनाव में उन्होंने बलराजा भारत का उम्मीदवारी करके आठ बनी तो अभी दुगुना होने हो गए बुले वाले जो लोग अभियान में कोई आज से सोलह बुले हैं हो गए और गंभीर गुना है के गुने हैं डकेती के गुने हैं समाज में भटकाओ बयानबाजी करने का गुना ऐसा अलग अलग सोलह गुने हैं तो मुझे है। कांग्रेस को पूछना है कि कांग्रेस का हाथ दर्गायुक्त के साथ है क्या इसी तरह का ये उम्मीदवार देने से दिख रहा है और भारत जोड़ों के बदले गुनेगा जोड़ो ये अभियान उन्होंने शुरू किया ऐसा मुझे लगता है आप देखेंगे रामदास पुलिस थाना है उसपे कमर्शियल क्वालिटी में गांजा साथ में रखना दमदल करना इसके लिए है है पुलिस करना में उन्हें दमदल को भड़कावा देना और पाँच सौ ग्यारह मतलब अच्छा? जन्म के बदोबारे पुलिस स्टेशन में गवर्नमेंट के सरपंचों का हमला करना ऐसा लगभग सोलह अलग-अलग मुने इनके ऊपर दाखिल हुए हैं। अभी मेरा कांग्रेस को सवाल है, ये आपका भारत जोड़ो है क्या? ये आपको न्याय नहीं कि आपकी पॉलिसी है क्या? तुम्हारा मुनेना त्रोड़ी का काम शुरू है और जनता के दरवाजे इसका जवाब अकोला की जनता जरूर देगी अगर जरा भी कांग्रेस को है राहुल गांधी को जरा भी ऐसा लगता है कि हम पुने को उम्मीदवार दिए गलत है तो वह तुरंत

इनको इनकी जरूरत दिखाई वो सबसे बड़ी सजा होती है सर जो बीटी से ना उत्तर मुंबई से तेजस्वनी गुसाल कर तो उम्मीदवार बनाने के लिए उन्होंने वो कर रही है क्या आपको लगता है कि ये जो है एक सिंपैथी कार्ड है उनका ये देखो बाला साहब की नाम की संपत्ति लेके राजनीति करने का जो प्रयास था उन्होंने सबसे फेल हुआ और उनके पास विकास के मुद्दे नहीं अढ़ाई साल में सीएम करके वो लोगों के सामने आए सरकार एकदम निष्क्रिय रही है टीका करने के लिए मोदी साहब के ऊपर कोई मुद्दे नहीं राज्य सरकार एक नाथ शिंदे साहब देवेंद्र जी के नेतृत्व में अच्छे काम में कर रहे मुंबई बदल रही है इंफ्रास्ट्रक्चर डेवलप हो है तो अभी बोले क्या टीका क्या करेंगे इसी तरह का देने के लिए का जो तो लोगों को अच्छा नहीं लगता है उनको ऐसा प्रयास जनता उसके साथ नहीं रहेगी चुनाव मोदी साथ प्रधानमंत्री बनाने के लिए चुनाव यह चुनाव देश का चुनाव है यह चुनाव लोगों ने हाथ में लिया है तो वो सफल आप आपकी प्रत्याशी पीयूष गोयल के सामने कहीं वो टिक पाएंगे क्या आपको लगता है मैं जरा भी नहीं टिक पाएंगे क्योंकि आप देखेंगे इसमें जो है एक हमारा धंधा हुआ मुद्दा है जो केंद्र सरकार के इमेज और अच्छा काम करने वाला मिनिस्टर करके ये उनको चाहता है और उनके आने से केवल ही तो मान केवल मुंबई तो महाराष्ट्र का डेवलपमेंट होगा केंद्र शासन से जो जो तो मुंबई को ताकत है। वो से देखिए है है और मुझे लगता उनके सामने बहुत होगा। उनको पीयूष मिल नहीं रहा है इसलिए इसी तरह की कुछ के कुछ कर सकते उनका प्रयास है लेकिन पीयूष भाई रिकॉर्ड वोटो ऐसी मुंबईचे उत्तर जनतेचे भाऊ अडक पाठीला अजित पवार गटामध्ये प्रवेश करू शकता असेच काय उमेदवार बदली केले जाऊ शकते कारण दोन हजार एकोणीस ला पण असे उमेदवार मी आपल्याला वारंवार सांगतोय कि जे उमेदवार महत्वाचा नाही जे कुठल्या जातीचा आहे तो महत्त्वाचा नाही कुठल्या पक्षाच्या पेक्षा या ठिकाणी या देशातील जनतेनं ठरवलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे त्यामुळे कोण कुठे उभा आहे त्यापेक्षा खासदार निवडून आला पाहिजे मोदी साहेबांसाठी मतदान करून त्या ठिकाणी बनवलं पाहिजे त्याच्यामुळे उमेदवार कोण यापेक्षा मोदी हेच खासदारकीचे उमेदवार आहे अशा भावनेतनं सर्व देशाची जनता खासदारकीला मतदान करणार आहे आणि त्याच्यामुळे आमचं समन्वय दिलांमध्ये चांगला आहे त्याच्यामुळे संदेश अशा प्रकारच्या गोष्टी झाले जनतेसमोर उदय सामंत की कोणी तुतारी वाजवली कोणी मशाल पेटवली तरी दिल्लीमध्ये पांढऱ्या गाडीला आणि तेच निवडून मला वाटत मोदी साहेबांच्या विषयी निर्विवाद आहे या देशातील जनतेनं कल केलेला आहे की एवढ्या उंचीचा नेता

चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी नीट माहीत आहे कोणाला जोडून दिलं पाहिजे स्टार प्रचारक आपल्याला प्रचार करताना पाहायला मिळाले गोविंदा असतील नाना पाटेकर असतील स्वराभास्कर असेल त्यांचा बोलबाला निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे काय सांगा बोलबाला आहे चर्चा <laughs> आहे <laughs> सत्यस्थिती पहिल्या उमेदवारी व्हायरल येऊ द्या स्टार यादी येऊ द्या मग त्याच्यावर आपण उमेदवारांच्या सत्यतेवर चला